सिद्धार्थ एच सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले नवीन एच टी कनेक्शन स्वातंत्र्य दिन स्पेशल ऑफर आता फक्त मध्ये टाटा प्ले नवीन एच टी कनेक्शन मिळवा आणि एका महिन्यासाठी मराठी हिंदी धमाल पॅकेज मोफत मिळवा या विशेष ऑफर तुम्हाला बरेच चॅनेल मिळतील जे तुमचे मनोरंजन आणखी वाढवतील मग ते चित्रपट असो मालिका असो किंवा खेळ प्रत्येक क्षण टाटा प्ले सोबत खास असेल तर या स्वातंत्र्य दिनाला टाटा प्ले च्या नवीन एच डी कनेक्शन तुमचा टीव्ही सजवा टाटा प्ले डी टी एच कनेक्शन प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते हिंदी इंग्रजी तमिळ तेलुगू मल्याळम कन्नड मराठी गुजराती बंगाली उडिया पंजाबी आणि अनेक भाषांचा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेल मधून तुमचे आवडते पॅकेज निवडा आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच पिक्चर क्वालिटी डॉल्वी डिजिटल सराउंड साउंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट पॉवर केबल साठी दोन बॅटरी एक्स दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी एक्स खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईलवर वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध टाटा प्ले डी हेच जगातील सर्वात प्रगत डिजिटल ब्रॉडकास्टिंग तंत्रज्ञानामध्ये डी टी ऑफर ऑपतरणाऱ्या एक आघाडीचा राष्ट्रीय डी टी एच सेवा प्रदाता म्हणून आम्ही स्वतःची ओळख करून देऊ इच्छितो टाटा प्लेवर स्वत केलेल्या हजारो समाधानी ग्राहकांमध्ये सामील व्हा टाटा प्ले सह तुम्हाला असंख्य चॅनेल उत्तम सामग्री आणि उत्कृष्ट व्हिडिओ गुणवत्ता मिळते तुमचे आवडते शो चित्रपट आणि क्रीडा सर्व फक्त एका क्लिकच्या अंतरावर आहेत आजच टाटा प्ले कुटुंबात सामील व्हा आणि मराठी हिंदी धमाल पॅकेज आनंद घ्या आताच बुक करा तुमचं टाटा प्ले नवीन एच कनेक्शन फक्त दोन हजार सत्तर रुपयांमध्ये आणि मिळवा एक महिन्यासाठी मराठी हिंदी धमाल पॅकेज अगदी फ्री या रोमांचक पॅकेज मध्ये म्युझिक सिरियल मूव्हीज नॉलेज किट्स कार्टून आणि स्पोर्ट चॅनेलचा समावेश आहे फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉन स्टॉप मनोरंजनाच्या जगात डुंबू शकता हा विश्वस्वी करार चुकू नका टाटा प्ले एच नवीन कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतिम शक्यतांचे जग अप करा टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही पेमेंट पेमेंट देखील करू शकता सर्व पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहे कस्टमर केअर टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा फक्त टाटा प्ले वर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त जिंकायला सिद्धार्थ बी टी एच सर्व्हिस स्टार्टअप ले ऑथराईज पार्टनर